नमस्ते विद्यार्थ्यांनो, यापूर्वी आपण काय केलेलं आहे तर नफा तोटा या प्रकरणातील बेसिकचं पाहिलेलं आहे, बेसिक पाहिले आहेत, सूत्र माहीत आहेत, सूत्र पाठ आहेत. त्यानंतर नमुना प्रश्नामधले 3 उदाहरणं पाहिलेले आहेत. आता आपण स्वाध्याय जो 9.1 आहे, अतिशय सोपा स्वाध्याय आहे, तुम्हाला सगळं समजलंय आणि तुम्ही छान सोडवू शकतात असा स्वाध्याय. त्यातलं पहिलं उदाहरण आहे, एका फेरीवाल्याने डझनाला रुपये 144 या दराने सफरचंदे खरेदी केली. आता बघा, फेरीवाला म्हणजे जो विकतो, फेरी मारून विकतो, गाडा वगैरे घेऊन विकतो, असा फेरीवाला म्हणजे विक्रेता असतो तो. आणि त्यानं काय केलेलं आहे, रुपये 144 डझनाने, म्हणजे 144 रुपयाला एक डझन, म्हणजेच एक डझनामध्ये किती वस्तू असतात? 12 वस्तू असतात. मग ह्या 12 वस्तू खरेदी केल्या म्हणजे 12 सफरचंद खरेदी केले. आलं लक्षात? आणि पुन्हा त्यानं काय केलेलं आहे, प्रत्येकी 15 रुपये या दराने विकली. हे बघा, खरेदी करताना डझनानं आणि विकताना मात्र एक एक. मग एक सफरचंद 15 रुपयाला विकल्यामुळं त्याची आपल्याला विक्री किंमत काढावी लागेल. विक्री किंमत कशी काढणार आपण? 12, कारण सफरचंदाची संख्या आहे 12, गुणिले एका सफरचंदाला किती रुपये घेतलेत? 15, म्हणून त्यांचा गुणाकार. तर आपण अगोदर लिहूया खरेदी किंमत. खरेदी डायरेक्ट एक डझनाची खरेदी किंमत आपल्याला दिलेलीच आहे. काय दिलेलं आहे? 144 रुपये. त्यानंतर विक्री किंमत, विक्री दिलेली नाही पण काढायची आपल्याला. कशी काढणार? हा, एक सफरचंद, बरं, 12 सफरचंद होते आणि एक सफरचंद 15 रुपयाला, बरोबर? तर मग हे आपल्याला यांचा गुणाकार करावा लागेल. आलं लक्षात? काय होईल? 15 दुनी 30, उरले म्हणजे हातच्याले 3, 15 एक 15 3 18, म्हणजे 180 रुपये. आणि ज्यावेळी खरेदी विक्री येईल का, आपण जेव्हा खरेदी विक्री काढू उदाहरणातलं, त्यावेळी त्या खरेदी विक्रीकडे पाहायचं अगोदर कोणतं जास्त आहे ते. तर आपल्याला कोणतं जास्त दिसत आहे? विक्री. विक्री किंमत मोठी आहे, मग आपल्याला नक्कीच काय होणार आहे या व्यवहारात? त्या फेरीवाल्याला होणार आहे, पण आपणच फेरीवाला आहे असं समजायचं, म्हणजे लवकर येतोय उदाहरण.
आहे की नाही? आपणच व्यवहार करायलो तसं समजायचं तो. मग या फेरीवाल्याला नक्कीच नफा होणार आहे. मग नफ्याचं सूत्र आपलं काय? नफा बरोबर विक्री वजा खरेदी. मग मला सांगा, विक्री किती आहे? विक्रीची किंमत 180, खरेदीची किंमत 144. आणि याच्यातून जर आपण वजा केलं 180 मधून 144 तर काय राहत आहे? 36 रुपये. आणि काय झालं? 36 रुपये नफा. असा पर्याय कुठं आहे आपल्याकडं? 36 रुपये, पर्याय क्रमांक 4 म्हणजे डी, पर्याय क्रमांक डी. बाळांनो, यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक 2. 20 घड्याळे 10,200 रुपयांना विकल्यामुळे 4 घड्याळांच्या खरेदी इतका नफा झाला. नफा हा आपल्याला वस्तूच्या रूपात दिलेला आहे, रुपयांच्या रूपात नाही दिला, रुपयात दिला नाही नफा, तर वस्तूच्या रूपात दिलाय. 4 घड्याळांच्या खरेदी इतका नफा झाला म्हणजेच लक्षात घ्या, हे 20 घड्याळे विकल्यामुळे म्हणले, विकल्यामुळे कितीला बघा, 20 घड्याळांची आपल्याला या ठिकाणी लिहा तुम्ही पण लगेच, विक्री बरोबर 10,200 रुपये. ही झाली 20 घड्याळांची विक्री किंमत. आणि काय झालेलं आहे आपल्याला? 4 घड्याळांच्या खरेदी इतका नफा झालेला आहे. याचा अर्थ काय की 4 घड्याळे त्याला जास्त मिळाली तेवढ्याच किमतीमध्ये. म्हणजे जास्त मिळालीत म्हणजे काय, त्यानं खरेदी किती केली होती तेवढ्याच याला 20 घड्याळे विकल्यावर त्याची 4 घड्याळे शिल्लक राहिले ना नफा, म्हणजे त्यानं 24 घड्याळे तेवढ्याच किमतीला घेतली होती. म्हणजे 24 घड्याळांची काय झाली, ही घड्याळांची खरेदी सुद्धा काय येईल? 10,200 रुपये. बघा इथंच फक्त लक्षात घ्या, 20 24 का झालं, त्याचं कारण त्याला 4 घड्याळांचा नफा झालाय. 4 घड्याळांचा नफा म्हणजे त्याचे 4 घड्याळ शिल्लक राहिले. याचा अर्थ काय, त्याने तेवढ्याच रुपयाला 24 घड्याळे खरेदी केली होती. आता इथपर्यंत क्लिअर झालं. मग आता आपण काय करणार, तर प्रत्येक घड्याळाची कोणती किंमत विचारली रे? प्रत्येक म्हणजे एका घड्याळाची किंमत खरेदी विचारली. आणि विक्री विचारली असती तर डायरेक्टलीच आपण ती काय हितच भागला असता ना, विक्री विचारली असती तर काही संबंध होता का? पण खरेदी विचारली म्हणून आता लिहूया. म्हणून प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत बरोबर एकूण खरेदी किंमत 24 घड्याळांचे 10,200, त्याला आपल्याला 24 न भागावं लागेल. या ठिकाणी बरेच विद्यार्थी 20 न भागतात आणि 20 न भागल्यावर मी कदाचित उत्तर येत असेल, मी काय बघितलेलं नाही, पण तशी चूक होऊ द्यायची नाही. 24 न भागूयात. 24च्या पाड्यामध्ये आपण काय पाहणार? 104 बघणार अगोदर, 102, सॉरी 102 बघणार, 102 आहे. 24 चोक 96, 102 मधून जर 96 कमी केले 6, मग इथं 60 झाली, बरोबर.
96. 6.
मग 24 दोन्ही बघा किती उरले रे?
24 दोन्ही 48. 48.
12. मग इथं झाले 120, 24 पंचे 120.
24 पंचे
किती रुपये आले प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत? आणि असं कुठे आहे आपल्याकडे बघा, पर्याय क्रमांक सी. तुम्ही 20 न भागून बघा काहीतरी उत्तर येतंय का ते बघा. बरं बघितलं तरी पहा, 20 5 100 नाही पर्यायामध्ये इथे समजा. हा ओके. यानंतर आपण पाहूया तिसरं उदाहरण. उदाहरण काय पहा, एक माणूस रुपये 20 डझनाने पेन्सिली खरेदी करतो. 20 डझनाने याचा अर्थ रुपये 20 डझनाने 20 रुपयाला एक डझन म्हणजे 20 रुपयाला 12 पेन्सिली खरेदी करतो आणि त्या प्रत्येकी रुपये 2 याप्रमाणे विकतो. हे बघा, घेताना डझनाने घेतो आणि विकताना मात्र एक एक विकतो. मग आपल्याला इथं अगोदर <coughs> खरेदी करतो म्हटलंय, म्हणजेच बघा एक डझन कंसात एक डझन म्हणजे काय लिहिणार आपण वस्तू 12. पेन्सिलींची कसली किंमत लिहू अगोदर सांगा बरं? खरेदी किती रुपये लिहू मी? 20 रुपये. त्यानंतर विकताना मात्र त्यानं काय केलेलं आहे की एक एक पेन्सिल विकली, म्हणून एक डझन म्हणजेच किती नग? 12 नग पेन्सिलींची विक्री किंमत बरोबर बरोबर.
2 गुणिले 12.
एक पेन्सिल 2 रुपयाला विकतोय म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? 2 गुणिले 12 किंवा 12 गुणिले 2, काय पण केलं तरी एकच. 12 दोन्ही 24 रुपये.
आता दोन्ही किमती माहीत झाली आपल्याला, खरेदी बी माहीत झाली, विक्री बी. कोणती जास्त आहे बघणं काम आहे. हा, म्हणजे काय होणार? विक्री जास्त आहे म्हणल्याबरोबर नक्कीच नफा होणार. हा, नफा म्हणलं की नवी शब्द सांगितलाय मी आणखी. विक्रीत सुरुवातीला घ्यायचं, विक्री वजा खरेदी. माझ्या प्रमाणच लिहा. विक्री किती आहे आपल्याला दिलेली बघा, दिलेली म्हणजे काढली आपण म्हणजे आहेच की 24 वजा 20 बरोबर 4 रुपये. पण काय नफा? तर त्यांनी आपल्याला इथे देताना पण नफाच दिलाय, परंतु उदाहरणार्थ नफा किंवा तोटा किती झाला असं विचारतात. इथं तर नफाच आहे आणि 4 रुपये कुठं आहे? पर्याय क्रमांक डी. काय अवघड आहे? ओके. हा, यानंतर आपण चौथं उदाहरण पाहूयात. इकडे लक्ष द्या आता काळजीपूर्वक. हे उदाहरण थोडंसं समजून घेण्यातलं उदाहरण आहे. एक वस्तू रुपये 500ला विकल्यामुळे विकली आणि तोटा झाला. हे बघा, 500 रुपयाला विकली म्हणजे आपल्याला विक्री किंमत दिली. अगोदर लिहून घेऊया विक्री किंमत 500 रुपये. आणि त्यांनी सांगितलंय तोटा झाला, म्हणजे जेव्हा विक्री किंमत 500 असते तेव्हा काय होतो म्हटलंय त्यांनी? तोटा झाला. याचा अर्थ लगेच लक्षात येतो की आपण ती वस्तू 500 पेक्षा जास्त किमतीला घेतली, तोटा झालाय. विकताना 500ला विकली, तोटा झाला म्हणजे नक्कीच आपण जो माणूस असेल, आपणच, मी म्हटलं प्रत्येक वेळी म्हणतो नफा तोट्याच्या उदाहरणामध्ये आपणच व्यवहार करतोय असं समजायचं, म्हणजे ती किंमत नक्कीच 500 रुपयापेक्षा जास्त किमतीला घेतलेली आहे. पुढे वाचूया. जर ही वस्तू 700 रुपयाला विकली असती म्हणजे डबल विक्री किंमत दिली. जर ती वस्तू 500 ऐवजी कितीला विकली असती? 700 रुपयांना जर विकली असती तर तोट्याच्या तिप्पट नफा दुकानदाराला झाला असता. तोट्याच्या तिप्पट नफा झाला असता. याचा अर्थ काय? जर पूर्वी जर तोटा 5 रुपये होत असला, तोटा जर 5 रुपये व्यवहारात होत होता तर नफा त्याची तिप्पट काय होणार? नफा बरोबर 5 गुणिले 3 म्हणजे 15 रुपये नफा होणार. हे लक्षात आलं. आता मी जर इथं 15 लिहिलं तर बघा हे 15 आणि हे 5, तर ह्यांची जर पट काढली आपण, पट म्हणजे दोघाला भाग जातोय, 5 एक आणि 5 त्रिक, म्हणजे यांचं गुणोत्तर काय? 1:3. 1 पट तोटा तर 3 पट नफा. आलं लक्षात? मग हे जे आपण संक्षिप्त रूप देऊन पट काढलेले एक नाही, यांची बेरीज करायची. किती बेरीज झाली? 3 आणि 1 4.
आता अगोदर एक गोष्ट आपल्याला नक्की माहीत झाली की 500ला विकल्यावर तोटा होतोय म्हणजे 500 पेक्षा खरेदी किंमत जास्त आहे, आणि 700ला विकल्यावर नफा होतोय म्हणजे 700 पेक्षा खरेदी किंमत कमी आहे, बरोबर. मग अगोदर ह्या दोन्ही विक्री किमतीतील फरक काढायचा. काय करणार तुम्ही? मी फरक इथं लिहितो लगेच. कशातला फरक काढणार? विक्री किमतीतील फरक कसा काढत असतो आपण? वजाबाकी. मग बघा 700 वजा 500 बरोबर 200 रुपये. काय झाला? फरक झाला. फरक, फरक, तोटा नाही नफा नाही, विक्री किमतीतील फरक आहे तो. आता नफा आणि तोट्याचं गुणोत्तर काय आहे तुम्हाला सांगितलं मी. नफा आणि तोटा, हे बघा तोटा 1 ला नफा किती आहे? तिप्पट म्हणजे 3. तोटा 1 पट तर नफा तिप्पट. या दोघांची बेरीज मी मग तिथं पण करून दाखवली, काय होईल? 4. मग आलेल्या फरकाला 4 न भागायचं. हा जो फरक आहे तो काय येईल? एक भाग येईल. एक भाग कुणाचा आहे? तोट्याचा. मग लगेच तोटा निघेल आपल्याला. तोटा बरोबर 200 भागिले किती करणार? 4. 400 4. आता 4 न भागा बरं, 4 25, 4 0 0. किती तोटा झाला रे बाळांनो? 50. मग आता आपल्याला इथं तोटा होतोय. 500 रुपयाला जर वस्तू विकली तर तोटा होतोय, म्हणजे किती तोटा होतोय? मग मला सांगा, एक वस्तू जर तुम्ही 500ला विकली आणि तुमचा 50 रुपये तोटा झाला तर खरेदी किंमत काय असेल त्याची? नक्कीच असेल ना, जास्त असणार. जेवढा तोटा झाला तेवढा त्यामध्ये मिळवावं लागेल. म्हणजे आपल्याला काय लिहावं लागेल? म्हणून खरेदी बरोबर 500 अधिक 50 बरोबर 550 रुपये. आता बघा तोटा किती झालाय बाळांनो? 50 रुपये. हे आपलं उत्तर तर आलंय, हे बघा 550 पर्याय क्रमांक बी. पण तुम्हाला ते खरं आहे का खोटं आहे ते बघूयात, बरोबर. मग 550 खरेदी असेल किंमत तर 700ला विकल्यावर नफा किती होईल आपला? 150 रुपये. नक्कीच होईल की नाही नफा 150? मग 150 बघा, हे 150 आणि तोटा किती आहे? 50. त्याचा जर आपण भाग घालवला या दोघाला, संक्षिप्त रूप दिलं तर 50 एक 50, 50 त्रिक झाला का नाही तोट्याच्या तिप्पट नफा झाला का नाही? आणि 200 जर दोन्ही 200 मिळवलं, 150 मिळवलं, 550 मध्ये 150 मिळवलं तर काय येईल? 550 मध्ये 150 मिळवलं तर काय येईल? 550 मध्ये 150 मिळवलं तर काय येईल? 550 मध्ये 150 मिळवलं तर काय येईल?
मग ती काय 700 विक्री किंमत आली नाही का? आपलं ध्यानच नाही हो. मी काय बोलतोय 4-5 वेळा म्हणतोय मी. 550 मध्ये 150 मिळवलं काय येईल? आलं लक्षात? म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे हे लक्षात घ्यायचं. ओके, यानंतर आपण पाचवं उदाहरण पाहणार आहोत नफा तोट्यामधील. पहा, एका माणसाने नगाला 4 रुपये दराने 120 आंबे खरेदी केले. नगाला म्हणजे एका वस्तूला, कुठली पण वस्तू असू द्या, तिचा एक नग म्हणलं की एक वस्तू लक्षात घ्यायचं. नगाला 4 रुपये म्हणजे एका वस्तूला 4 रुपये. आता इथं वस्तू कोणती आहे? फळ आहे, आंबे. 120 आंबे खरेदी केले. याच्यावरूनच आपल्याला लगेच त्या आंब्यांची खरेदी किंमत काढता येईल. नगाला म्हणजे एका आंब्याला 4 रुपये, एका आंब्याला 4 रुपये. मग 120 आंब्यांची खरेदी किंमत बघूयात आपण. लगेच लिहा, 120 आंब्यांची खरेदी बरोबर 120 आंबे आहेत आणि एका आंब्याला 4 रुपये आहेत, म्हणजे 120 गुणिले 4 बरोबर 12 चौक 48, 480 रुपये ही काय झाली आंब्यांची खरेदी किंमत झाली. पुढे बघ, 20 आंबे सडलेले होते. मग त्या व्यक्तीनं घेतलेले 120 आंब्यापैकी 20 आंबे सडलेले होते. सडलेले आंबे कोण घेईल का ग्राहक? म्हणजे ते विकता येतील का? म्हणजे त्याला विकण्यासाठी किती आंबे राहिले? 100च राहिले, कारण ते 20 कमी झाले. सडलेले होते, त्याने बाकीचे आंबे म्हणजे राहिलेले आंबे बाकीचे 48 रुपयाला 10 आंबे या दराने विकले. आता बघा त्याचा नफा किंवा तोटा किती झाला. 2016च्या परीक्षेमधलं उदाहरण आहे. मग 48 रुपयाला 10 आंबे विकलेले आहेत. आता विकताना घेताना एक एक आंबा 4 रुपयाला एक घेतला, पण विकताना तसं नाही, 48ला 10 डझन बी नाही बरं का, 10 न डझन म्हणलं तर 12 विकले असते त्यानं. 48 रुपयाला किती विकले आहेत? 10. आणि मग त्याला नफा किंवा तोटा किती झाला? अगोदर आपल्याला विक्री किंमत काढावी लागेल, पण किती आंब्याची विक्री किंमत काढावी लागेल रे? किती किती आंब्याची विक्री किंमत काढायची आता? 100च ना. का? कारण हे पहा, एकूण आंबे जरी 120 असले तर त्यातील सडलेले आंबे जे 20 होते ते वजा करावे लागणार. मग खरे चांगले आंबे किती आहेत? 100. मग 100 आंब्यांची विक्री बरोबर काय येईल?
आता इथं मात्र लक्षात घ्या की आपल्याला असा दर दिलाय की 10 आंबे 48 रुपयाला विकलेत. मग इथे एकमान पद्धत वापरा, पट पद्धत वापरा किंवा त्रैराशिक वापरा, कोणतीही वापरा, पण विक्री किंमत नीट काढता आली पाहिजे. मग मी एकमान पद्धत तुम्हाला सांगतो इथं. आता प्रत्येक वेळी बघा, कधी मी त्रैराशिक पद्धत सांगतो, कधी पट पद्धत पण सांगतो, कधी एकमान पद्धत पण. एकमान पद्धतीनं असं जर असेल का सोपं आणखी जातं. कसं पहा, तर एका आंब्याची किंमत हे काय 100ची काढायची आपल्याला, पण अगोदर एकाची माहीत पाहिजे. एकाची काढण्यासाठी 48 रुपयाला नेहमी वस्तून भागायचं. 48 भागिले 10 आली का नाही एकाची किंमत? तुम्ही म्हणाल सर कुठं आहे, भाग केल्यावर येणार आहे. काय 0.1 न सर्कला तर 4 रुपये 80 पैसे येते. भाडा इथं इथे इथं येणार 4.08, म्हणजे 4 रुपये 80 पैसे आली किंमत एका आंब्याची. पण काढायचीच नाही, डायरेक्ट आपण कितीची काढायलो, गुणिले 100. कधी पण लक्षात घ्या, आता ही एकमान पद्धतीने आणखी सोपं जात आहे. मग बघा काय होणार इथं, हे 0 आणि हे 0 कटणार आणि 48 गुणिले 10 480 रुपये. मग त्या माणसानं किती रुपयाला आंबे खरेदी केले होते बाळांनो आणि विकले कितीला? मग त्याला नफा होईल का तोटा? नफा पण होणार नाही आणि तोटा पण होणार नाही, कारण जेवढ्याला घेतले तेवढ्यालाच विकले. मग त्याला फायदा पण झाला नाही, नुकसान पण झालं नाही. मग आता उगाच सूत्र लिहित बसण्याची गरज आहे का? दोन्ही किमती सारख्या असल्यावर नफा तोटा काय होईल का? नाही. मग याचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक सी, ना नफा ना नफा, म्हणजे नफा पण नाही ना तोटा, आणि तोटा पण नाही. जेवढ्याला तेवढेच पैसे, खरेदीला जेवढे पैसे लागले तेवढेच पैसे विक्री किमतीतून मिळाले. लक्षात? ओके. हा, यानंतर पाहूयात उदाहरण सहावं. पहा, रहीमने 65,500ला घेतलेली गाडी 11,250 रुपये तोट्याने विकून टाकली, तर त्याने ती गाडी किती रुपयांना विकली? काय दिलेलं आहे आपल्याला? खरेदी किंमत. लगेच लिहून घेऊयात. खरेदी बरोबर, सांगा बरं खरेदी काय आहे? 65,500, म्हणजे कसं लिहायचं? 65,500 रुपये, बरोबर. एवढ्याला खरेदी केली. पुढं वाक्य आहे 11,250 रुपये तोट्याने विकली. त्याला त्या व्यवहारामध्ये काय झालाय? तोटा झालाय. आता तोटा किती झालाय? 11,250.
कसं लिहिणार 11,250? बरोबर, 11,250 रुपये तोटा झाला. तर त्यांनी काय विचारलंय आपल्याला? केवढ्याला विकली, म्हणजे आपल्याला काय काढायची? विक्रीची किंमत काढायची. हे झालं उदाहरण समजून घेतलं, लिहिलं, दिलेली माहिती काढायचंय काय ते समजलं. आता आपण विचार करायचा की एखाद्या व्यक्तीनं 65,500ला घेतलेली गाडी तोट्याने विकली, तोटा झालाय त्याला, म्हणजे त्याने जास्त किमतीला विकली असेल का कमी किमतीला?
कमी किमतीला.
नक्कीच कमी किमतीला, तिची विक्री किंमत कमी असेल. म्हणून आपल्याला काय करावं लागेल इथं?
वजाबाकी.
हा, खरेदी किमतीतून विक्री तोटा वजा करावा लागेल. म्हणून लिहा विक्री बरोबर, हे सूत्र आहेत बरं का सगळे, खरेदी वजा तोटा. पण मी तुम्हाला सूत्र जास्त लिहू नका म्हणले, सरळ तुम्हाला समजलं का नाही? खरेदी 65,000 वजा तोटा किती आहे? 11,250, 65,500, 65,500 खरेदी किंमत आणि तोटा किती आहे? 11,250. करूयात वजाबाकी. हे बघा, 0 मधून 0 कमी केले 0, 10 मधून 5 कमी केले 5, इथं आता 4, 4 मधून 2 कमी केले 2, इथं आता काही नाही, बरोबर आहे. 5 मधून किती कमी केले 1, काय आलं 4, आणि पुन्हा 6 मधून 1 कमी केले 5, काय आलं बाळांनो? 54,000. ही काय आली? विक्री किंमत. मग आपल्याला पर्यायामध्ये कुठं आहे असं? 54,250, पर्याय क्रमांक सी. आलं लक्षात? यानंतर स्वाध्याय 9.1 मधलं शेवटचं उदाहरण आहे. उदाहरण तसं सोपं आहे, उदाहरण तसं सोपं आहे, पण चूक नकळतपणे होते आपल्याकडून. हे बघा प्रश्न बघा, सातवा प्रश्न आहे. एका वस्तूची विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या दुप्पट आहे, तर नफा किती? वस्तूची खरेदी किंमत पण दिली नाही, विक्री किंमत पण दिली नाही, पण त्यांच्यातला संबंध दिलाय, संबंध दिलाय. खरेदी किमतीच्या दुप्पट विक्री किंमत आहे. मग आपण अशा वेळी काय करायचं? असा संबंध दिल्यावर खरेदी किंमत विक्री किंमत दिली नसेल, नफा तोटा जर विचारला असेल तर त्यावेळी आपल्याला रुपयात किंवा पैशात नफा तोटा दिलेला नसतो, तुलनात्मक नफा तोटा दिलेला असतो त्यांचा. मग आपण पण काय करायचं? कोणतीही आपल्याला सोपी वाटेल ती खरेदी किंमत मानायची, आपल्याला वाटेल ती. मी जी मानेल तीच तुम्ही मानावी असं अजिबात नाही.
तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करू शकता, फक्त पद्धत चुकू द्यायची नाही. काय करायचे, जसं सांगितलं तसं सोडवायचं. बघा, एका वस्तूची विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या दुप्पट आहे. मग आपण अगोदर खरेदी किंमत मानूया. समजा समजा खरेदी किंमत बरोबर, सोपं मानायचं, उगाच लिहायचं नाही. 1449 शहाणपणा म्हणायचं त्याला, म्हणायचं अतिशहाणा. असलं नाही लिहायचं इथं, उगाचच करा 1449. काय गरज आहे का असलं करायचं? तर सोप्यात सोपे मानायची, लहानात लहान मानायची. समजा 10 रुपये मानले मी, खरेदी किंमत काय 10 रुपये मानले मी. तर मग हे किती पण मोठे मानले किती पण छोटे मानले तर उत्तरात फरक पडत नसतो तुलनात्मकरित्या काढताना. मग बघा, म्हणून आता विक्री किंमत काय होईल बाळांनो? ती काय म्हटलंय, खरेदीच्या दुप्पट आहे. मग दुप्पट म्हणल्यावर ही खरेदी 10, 10च्या दुप्पट 20 रुपये झाली त्या वस्तूची विक्री किंमत. मग आता नफा काढूयात, विक्री जास्त आहे म्हणल्यावर, बरोबर आहे की नाही? नफा कसं काढणार आपण? नफा बरोबर विक्री किती आहे बाळांनो? विक्री वजा खरेदी, आपलं सूत्र आहे. नाही बी लिहिलं तर काय हरकत नाही. आता तुम्हाला समजलं का? तर नाही लिहिलं तरी चालेल. विक्रीची किंमत आहे 20 आणि खरेदी किंमत 10, तर रुपये किती नफा झाला बाळांनो? 10. आता आपल्याला पर्यायाकडे जावं लागेल. बघा, विक्री किमती एवढा. बघा, विक्री किंमत तर आपली 20 रुपये होती, तेवढा झालाय का नफा? नक्कीच नाही. त्यानंतर खरेदी किमतीच्या दुप्पट, खरेदी किंमत काय होती? 10, तिची दुप्पट काय आहे? झालाय का नफा 20 रुपये? पुढे बघा, खरेदी किमतीच्या निम्मा, खरेदी किंमत किती आहे आपली? त्याच्या निम्मा आहे का? 5 रुपये आहे का नफा? नाही. पुन्हा खरेदी किमती इतका, तर बघा खरेदी किंमत 10 रुपये होती, नफा पण 10 रुपये, खरेदी किमती इतका, हे पर्याय येणार. आता मला सांगा, विक्री किमतीच्या बाबतीत जर सांगितलं असतं तर काय आलं असतं सांगा बरं? विक्री किमतीच्या बाबतीत सांगा बरं मला, नफा कसा सांगितलं असतं त्यांनी? हा,
खरेदी किमतीचे दुप्पट.
विक्री किमतीच्या बाबतीत कसं सांगितलं जातं? हा,
विक्री किमतीच्या दुप्पट.
चूक, दुप्पट आहे का? विक्री किंमत 20 आहे, त्याची दुप्पट 40 आहे का नफा? काय बी विचार न करता बोलतात. हा हा, असा पर्याय असला असता तिथं, विक्री किमतीच्या निम्मा, निमपट, अर्धा.
विक्री किमतीच्या निम्मा.
लक्षात येतंय का? पर्याय ती बदल करू शकतात. खरेदी किमतीची तुलना केली, विक्री किमतीची तुलना केली असती, अर्ध होऊन बी तुम्ही म्हणता दुप्पट.
आलं का लक्षात? तर मग याचा मात्र उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक डी. अशा पद्धतीनं आपण आज पूर्णपणे नमुना प्रश्न नाही, स्वाध्याय 9.1 यापूर्वी आपण नमुना प्रश्न पाहिले होते. स्वाध्याय 9.1 मधील सर्व उदाहरणं सोडवले आहेत, बारकाईनं आपण सोडवलेले आहेत. तुम्ही थोडंसं काळजीपूर्वक प्रश्न सोडवत चला नफा तोट्याचे, तुमचं उत्तर चुकणार नाही. ओके.